मुंबई हायकोर्टाच्या नागपूर खंडपीठाने नगरपालिका निवडणुकीच्या मतमोजणीबाबत महत्त्वाचा निर्णय दिलाय. उद्या होणारी मतमोजणी आता एकवीस डिसेंबरला होणार आहे, असे आदेश कोर्टाने दिलेत. वीस डिसेंबरपर्यंत एक्झिट पोलवर बंदी घालण्यात आली. राज्यात दोन टप्प्यात निवडणुका होत आहेत. उर्वरित चोवीस नगरपालिकांसाठी वीस डिसेंबरला मतदान होईल. फ्री अँड फेअर इलेक्शनसाठी हा निर्णय घेण्यात आलाय. देवळी आणि वर्ध्यातील याचिकांवर सुनावणी दरम्यान हे आदेश देण्यात आले. देवळी आणि वर्धा येथील याचिकांवर सुनावणी दरम्यान हा निर्णय देण्यात आलाय. कोर्टानं सांगितलं की निवडणूक आयोगाने स्वतः हे पाऊल उचलायला हवं होतं, जेणेकरून सर्व निकाल एकत्रित जाहीर होऊन पारदर्शकता वाढेल. यामुळे काही ठिकाणी आधीच स्थगित झालेल्या निवडणुकांचे निकालही एकाच वेळी येतील. एक्झिट पोलवर बंदी असताना मतदान संपल्यानंतर अर्ध्या तासात एक्झिट पोल जाहीर होण्याऐवजी वीस डिसेंबरपर्यंत पूर्णपणे बंदी आहे. यामुळे उर्वरित टप्प्यातील मतदान प्रक्रियेवर परिणाम होणार नाही.